अरे पाचशे पाचशे तुमच्या मंडळानी तुम्ही हजार शंभर झाले येता तुम्ही शंभर शंभर काढा या मूर्त्या मला सांगा हे बघा डाटा या मूर्त्या सांगा मला एका बाप्पा ना हा बाप्पा आता सोरशे समोर पडा माझ्या मित्रांनी मला दाखवलं आता मी या बाप्पाला मी तर एकटा उद्योग दाखवू शकतो माझं मन हाय की माझ्या बाप्पाला मी उचलू अरे पण तुम्ही नीचत का तुम्ही धनमानी तुम्ही बाप्पाला आणताय अरे एवढी मूर्तीसाठी तुम्ही लाखो करोड खर्च करताय पण माझ्या बाप्पाची मूर्ती तुम्ही उचलून घ्याला अरे मी जर मूर्ती पडली आज कोण खर्च करणार आम्ही बीएमसी ओले आम्ही बीएमसी ओले आम्हाला जाऊन कम्प्लेट करणार त्या तिकडे त्या गोरेगावाला कोरेगावाला मूर्ती आहे जाऊन उचला फिंश उचलणार आहे मूर्ती तुम्ही मंडळावर त्यांनी उचलून टाकलं तुमच्या मंडळाने जर थोडा पैसे टाकून मूर्ती उचलली काय होणार आहे का होणार आहे का काय अरे बाय मंडळाने जरा पाचशे हजार दोन हजार तीन हजार खर्च करा पण बाप्पाची मूर्ती आतमध्ये जाऊ द्या रे हा व्हिडिओ ना भाई इंस्टाला जाण्याचा व्हॉट्सअप मुंबई महानगरपालिका व्हायरल व्हायरल गेला पाहिजे हा व्हिडिओ कारण की भाई गलत बोलत नाही जर गलत बोलत ना बिंदास कम्लेट करा काय विषय नाही ताई आज आपला पप्पा आपण मानाने बसवतो ताई बरोबर आहे तुम्हीच मला सांगा आपण मानाने बसवतो जर आपल्या मंडळांनी चला पाचशे नाही शंभर शंभर दोनशे दोनशे तीनशे तीनशे रुपये दिले तर आपली मूर्ती महासमोर पडलेली हीच मूर्ती आपण उभी राहिली असती बोटीमध्ये गेली असती आणि पण मोठी मूर्ती गेली असती ही मूर्ती थोडी पुढे जाऊन खोल पाण्यामध्ये गेली असती तर त्या पप्पाला किती चांगलं वाटलं असतं किती चांगलं वाटलं असतं जर तुम्ही येऊन डायरेक्ट धडपडा करणार असं वाटत मूर्ती आहे ना श्रद्धांनी बसवली दहा अकरा दिवस तुम्ही आरती केली कसं वाटणार काही याला दिला ये, ये। मूर्ती आहे यार श्रद्धांनी बसवलं तुम्ही करला तुम्ही महिनाभर उपाशी राहता पण तो बप्पा तुम्हाला नंतर देईन ना दुसऱ्या महिन्यामध्ये जा श्रद्धांनी तुम्ही बसवता होईन ना तुमचं काय ना काय भला तर ना सगळी दुनिया याच्या काय कायम रे तुम्ही अकरा दिवस बसवता Ah, ha? akan disuruh nak lupa